अ, जर शासनाचा कार्यक्रम असेल तर शासनाच्या नियमाप्रमाणे नाव येणं गरजेचं आहे. नसेल तर त्या शिवभवनवरती आम्ही हक्कभंग आणूया, कारण त्यांनी का नाही नाव टाकलं, काय त्याची काय स्वतःची प्रॉपर्टी नाही किंवा कोणाची नाही. ज्यावेळेला आम्ही कार्यक्रम करतो त्यावेळेला आम्ही त्यांची सगळ्यांची नावं टाकतो, त्यांनी आमच्या पाट्या चेक कराव्यात. आणि जर त्यांनी आम्ही त्यांनी आमचं नाव टाकलं, पत्रिका दिली ना आम्ही नाही आलो, तो आमचा पार्ट आहे. परंतु शासन जर सांगतं नियमाप्रमाणे सगळ्यांना कळवा, तिथले स्थानिक आमदार खासदार सगळ्या आम्ही जर घेतो, मग याच्या पुढे आम्ही बघूया काय करायचं, कोणाचं घ्यायचं, ते जसं चालतील तसं आम्ही बघूया.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
अ, जर शासनाचा कार्यक्रम असेल तर शासनाच्या नियमाप्रमाणे नाव येणं गरजेचं आहे. नसेल तर त्या शिवभवनवरती आम्ही हक्कभंग आणूया, कारण त्यांनी का नाही नाव टाकलं, काय त्याची काय स्वतःची प्रॉपर्टी नाही किंवा कोणाची नाही. ज्यावेळेला आम्ही कार्यक्रम करतो त्यावेळेला आम्ही त्यांची सगळ्यांची नावं टाकतो, त्यांनी आमच्या पाट्या चेक कराव्यात. आणि जर त्यांनी आम्ही त्यांनी आमचं नाव टाकलं, पत्रिका दिली ना आम्ही नाही आलो, तो आमचा पार्ट आहे. परंतु शासन जर सांगतं नियमाप्रमाणे सगळ्यांना कळवा, तिथले स्थानिक आमदार खासदार सगळ्या आम्ही जर घेतो, मग याच्या पुढे आम्ही बघूया काय करायचं, कोणाचं घ्यायचं, ते जसं चालतील तसं आम्ही बघूया.